10 रुपये वाचवण्याच्या नादात त्याचा आज रोजी 35 ते 40 हजाराचा फोन चोरीला गेला. आणि फोन चोरीला कसा गेला ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचा EMI सुद्धा अजून बाकी आहे. तर ह्या सिच्युएशनमध्ये तो मित्र आता खूप टेन्शनमध्ये आहे. त्या पोरग्याने चोरी झाल्यानंतर काय केलं असेल की सरळ रागाच्या भरात आला आणि गोरेगाव हायवेला त्याने काय केलं ते बघा. चोरी करणारे चोर असतात आणि ह्यांनी त्याचा मोबाईल आज बसमध्ये मारलेला आहे. कसा बसमध्ये मारला तो पण आपण ह्या आजच्या व्लॉगमध्ये सांगणार आहेत. आणि कसं तो ट्रॅव्हल करत होता आणि कुठून कसं करत होता ते पण इथे मी दाखवणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग म्हणता येईल आपल्याला, खरं तर बघायला गेलं तर बॅड न्यूज पण आहे आणि गुड न्यूज पण आहे. तर बॅड न्यूज काय आहे आणि गुड न्यूज काय आहे ह्या संदर्भात मी आज तुम्हाला या व्लॉगबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. तर मित्रांनो, बॅड न्यूज अशी आहे की माझ्या ऑफिसमधला माझा जो एक फ्रेंड आहे, तर ट्रॅव्हल करताना जे 10 रुपये आपण जिथे वाचवायला जात होतो आणि 10 रुपये वाचवण्याच्या नादात त्याचा आज रोजी 35 ते 40 हजाराचा फोन चोरीला गेला. आणि फोन चोरीला कसा गेला ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. मी त्याच्याशीच आता बोलणार आहे आणि तो आपल्याला प्रत्यक्षात सांगेल. आणि त्यानंतर ट्रॅव्हल करताना त्याला होणारे बरेच सारे अडथळे आणि ह्या अडथळ्यांमुळे आता तो प्रत्यक्षात असं ठरवलं त्याने की जी गुड न्यूज बोललो ती गुड न्यूज काय असेल ती पण तुम्हाला सांगतो. की त्याने आता ठरवलं की आपण ना ट्रेननं जायचं ना बसने जायचं, आणि जे हे चोरी करणारे चोर असतात आणि ह्यांनी त्याचा मोबाईल आज बसमध्ये मारलेला आहे. कसा बसमध्ये मारला तो पण आपण ह्या आजच्या व्लॉगमध्ये सांगणार आहेत. आणि कसं प्रॉपर तो ट्रॅव्हल करत होता आणि कुठून कसं करत होता ते पण इथे मी दाखवणार आहे. आणि मोस्ट ऑफ कसं आपण कधी कधी म्हणतो की आज इथे शेअरिंग ऑटो किंवा ऑटो पकडली तर 50-60-60 रुपये जाण्यापेक्षा आपण 10 रुपये बसने जाऊ, बसची तिकीट काढू आणि 10 रुपयाने आपण स्टेशनपर्यंत पोचू असा विचार करत बसने प्रवास करत होता. आणि बसने प्रवास करताना आतमध्ये कोणीतरी त्याच्या खिशातून फोन गायब केला आणि गायब केल्यानंतर तो बसमध्ये खाली उतरला आणि खाली उतरल्यानंतर बघतोय तर खिशात हात घालतो तर फोन नाही आहे. आणि नंतर तसाच मग त्याने त्याला खूप दुःख सहन होत नव्हतं, मग तो रडत रडत कंपनीमध्ये पोचला. आणि कंपनीमध्ये पोचल्यानंतर तिथे त्याच्या मम्मीचं वगैरे काही कॉल येत होते त्याच्या नंबरवरती, पण ते कॉल सध्या तो फोन स्विच ऑफ केला होता, त्याच्यामुळे ते कॉल आपल्याला घेऊ शकत नव्हते. तर मम्मीसुद्धा खूप टेन्शनमध्ये होती की माझा पोरगा कॉल का उचलत नाही, असं सारं डिटेल आहे. आणि कसं झालं ते पण मी तुम्हाला दाखवतो, कुठे चोरी झाली ती पण तुम्हाला दाखवतो. आणि नवीन फोन घेतलेला, फक्त 4च दिवस झाले होते.
आणि त्याचा EMI सुद्धा अजून बाकी आहे. तर ह्या सिच्युएशनमध्ये तो मित्र आता खूप टेन्शनमध्ये आहे, कारण EMI आपण कधी क्लोज करू शकत नाही आहे, कारण आपण कंपनीकडे जे ॲग्रीमेंट होते ते ॲग्रीमेंट आपण साईन केलेली आहे आणि साईन केल्यामुळे आपल्याला ते भरणंच आहे. जे गव्हर्नमेंटच्या रूलप्रमाणे आपल्याला ते कसंही करून EMI भरायचं आहे. 4,500 त्याचा EMI आता तो जातो आहे, असं त्याला 6 महिने भरायचं आहे. म्हणजे फोनही आपल्या हातात नाही आहे आणि सगळं काही आपल्या खिशातून चोरी झालेलं आहे. तर असंच पुन्हा ट्रेननं जाताना पण त्याला अवघड ट्रॅव्हल करावं लागतं. म्हणून त्याने त्या पोरग्याने चोरी झाल्यानंतर काय केलं असेल की सरळ रागाच्या भरात आला आणि गोरेगाव हायवेला त्याने काय केलं ते बघा. हायवेच्या तिथे त्याने त्या पोरग्याने काय केलं असेल ते पण मी आता तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. तर आपण चला जाऊया आणि आपण दाखवतो तुम्हाला काय नक्की केलं ते. तर मित्रांनो, ट्रॅव्हल करणं सुद्धा अवघड आहे. माझ्यासोबत या, त्याला मी घेतोय आपल्या कॅमेऱ्यासमोर की गुड न्यूज काय ती आपल्याला दाखवेल आणि थोडंफार आपल्याला माहिती सांगेलच, कसा चोरीला झाला ते पण सांगेल. तर मित्रांनो, हा माझा खास फ्रेंड आहे, ओम कदम म्हणून नाव आहे, आपलाच कोकणातला आहे. आणि त्याच्याबरोबर जे घडलेला प्रकार हा खूप वाईट होता मित्रांनो. खरं सांगायचं तर नवीन फोन घेतलेला ना तू, नवीन 4 दिवसांनी तुझ्या चोरी झाला.
चोरी झाला.
तू कुठे चोरीला झाला?
कुर्ल्याला, कुर्ला अमरप्रसाद बस स्टॉपला.
कुर्ल्याला. कुठून? ऑफिसमधून? अच्छा, म्हणजे ऑफिसवरून तू सुटल्यानंतर की कसं काय?
हां, सुटल्यानंतर मी बसमध्ये चढवतो. हो मॅडम, सरकार पुढे, सरकार पुढे.
हां,
तोपर्यंत फोन मागून खिशातून कोणतरी काढला.
अच्छा, लगेच मग ते आपल्याला काढल्यावर त्या तुला कळालं नाही कोणी हात काढताना?
मी बॅग पुढे होती, बॅग पुढे असल्यामुळे मला काही समजलं नाही.
अच्छा, बरोबर. ज्यावेळेस मोबाईल गेला तेव्हा मग घरी आई वगैरे, तुम्ही घरी एंट्री केल्यानंतर तुमची आई, मम्मी, पप्पा?
तसं तर कोण काय मला बोललं नाही.
हां
म्हणजे सर्व हे होते की मलाच टेन्शन होतं, मग जास्त कोण काय मला बोललं नाही.
हां, पण त्यांनी कॉल वगैरे केला असेल ना काही ना?
हां, त्यांनी कॉल केला तर माझ्या लॅपटॉपमध्ये व्हॉट्सअप ओपन होता. मग मी लगेच ऑफिसमध्ये जाऊन वायफाय कनेक्ट करून त्यांना मी इन्फॉर्म केलं की असं असं झालं आहे, मला यायला लेट होईल.
हां, बरोबर. हां हां, अच्छा, म्हणजे तुम्ही बसस्टॉपला मोबाईल चोरीला गेल्यानंतर पहिलं ऑफिसला पण आलात.
ऑफिसला गेलो मी आधी,
अच्छा, आणि ऑफिसवरून व्हॉट्सअप ओपन करून लॅपटॉपवरून पूर्ण इन्फॉर्म केलं.
इन्फॉर्म केला घरी आधी.
अच्छा, मग आई काय बोलली का तुम्हाला?
नंतरला मग मी नाही, आई काहीच नाही,
काहीच नाही बोलली? काहीच नाही बोलली. पप्पा आणि तुमची बहीण काय नाही बोलली ना?
पप्पा पण काय नाही बोलले, बहीण पण काय नाही.
अच्छा, मग कसं आहे मित्रांनो, काय माहिती आहे, हे टेन्शनचं थोडं त्याला होईल अजून पण, म्हणून ते लोकं काय बोलले नाही. मॉडेल कोणतं होतं आपल्या मोबाईलचं?
Nothing 3A Pro.
Nothing 3A Pro. आणि हे बघा, तुम्हाला मी आता दाखवतो हे मॉडेल.
मग तू डायरेक्ट गाडीचं डिसिजन कसं घेतलं मग?
तो गेला. बोललो आता ते EMI भरण्यापेक्षा मोबाईल चोरी होणार, त्यापेक्षा गाडीत आपण आपली चोरी होऊ शकत नाही, आपण गाडीच घेऊ.
नक्कीच स्वतःची गाडी असेल तर आपण व्यवस्थित ट्रॅव्हल करू शकतो, कारण पब्लिक ट्रान्सपोर्टने आपण जर ट्रॅव्हल केलं तर खूप अवघड आहे मित्रांनो.
हा.
इथे चोरी वोरी सगळं बरंच काय होत असतं. त्याचे नेहमीचे ट्रॅव्हल जे की मुंबईची लाईफलाईन म्हणजेच लोकल ट्रेन, त्याचा प्रवास गोरेगाव ते सांताक्रूझ आणि सांताक्रूझ ते बस कुर्ला पकडणे हे नेहमीचे असे. ऑफिसवरून सुटल्यानंतर कोणत्याही स्टेशनला जाण्यासाठी आपल्याला बस करावी लागते आणि ते बघतोय आपण की ट्रेनच्या प्रवासातून सुद्धा बाहेर डोअरला लटकत प्रवास करावा लागतोय. त्यानंतर बसने सुद्धा तसंच आहे, आपल्याला दरवाजातून लटकत प्रवास करावा लागतोय आणि त्यातूनच हे असे चोर त्याचा फायदा उचलतात. इथे सर्व कॉर्पोरेट ऑफिसर्स आहेत. नेहमीचा त्याचा बस स्टॉप अमरराजच्याच बाजूला असणारा नाफा बस स्टॉप. महागडा फोन हा चोरी केलेला आहे. शोरूमला घेऊन जातो, तुझी गुड न्यूज बोलो, ती गुड न्यूज काय आहे? तर आता आम्ही जाणार आहेत एका शोरूमला. तर आम्ही आता दोघं चाललेलो आहे. दोघं आता कुठे चाललेलो आहे ते पण तुम्हाला दाखवतो. तर पोरग्याने सरळ धाव पळ घेतलेली आहे. सरळ हे बघा कुठे आता आलाय बघा तो गोरेगाव हायवेला. त्याने काय केलं की हा जो शोरूम आहे इथे रॉयल एनफिल्ड, ह्या शोरूममध्ये गेला आणि गाडी बुक केली आहे. तर बघूया. आणि किती कॉस्ट होती त्या मोबाईलची?
त्याची होती 33,000.
33,000. म्हणजे पकडा ना मित्रांनो, 33,000चा फोन जर 2 दिवसात गायब होतोय तर त्याचं आपल्याला दुःख किती सहन करावं लागतं है ना. आणि तसं त्याने ते सहन केलं. बिचारा तो फुल टेन्शनमध्ये आणि ऑफिसमध्ये आला. ऑफिसमध्ये आल्यानंतर पुन्हा त्याने काय केलं, त्या टेन्शनने त्याने गोरेगावला धाव घेतली आणि गोरेगावला जाऊन त्याने काय केलं ते बघा. आणि बसला जास्त गर्दी होती का तिकडे जाताना?
भरपूर गर्दी, तुफान गर्दी होती.
तुफान गर्दी ना. म्हणजे मी सुद्धा मला पण अशा काही कानावर गोष्टी आलेल्या आहेत की बसने तिकडे चोरी वगैरे जास्त होत असते. कुर्ला साईडला ट्रॅव्हल करायचं म्हटलं तर खूप अवघड आहे मित्रांनो. तर तुम्ही पण असंच करा की आपले 4 पैसे वाचतील ह्या हेतूने तुम्ही बसने ट्रॅव्हल वगैरे काही करायच्या भानगडीत पडू नका. तुमच्याकडे तशी जर असतीलच पैसे नसतील जास्त तर एक वेगळी गोष्ट आहे, पण आपल्या सामानाकडे आपण सुरक्षता ठेवली पाहिजे. पण यांना ठीक आहे वाटलं होतं की कशाला उगाच रिक्षाला पण तेवढाच जाईल वेळ, ट्रॅफिक असतं संध्याकाळचं, म्हणून त्याने विचार केला की कशाला बसनेच जाऊया, 10 रुपयाच्या बसने जाऊया. अशी शेअरिंग ऑटो 20 घेते, पण 10 रुपयाच्या नादात आपला आज फोन गायब झालेला आहे. फोन गेला, चला जाऊ दे, पण पैसेसुद्धा आपले वरून जातात. म्हणून त्याने काय केलं की आता आपल्याला इकडे तिकडे काही ट्रॅव्हल करताना जे पब्लिक ट्रान्सपोर्टमधून आपण जे ट्रॅव्हल करतो आहे हे फार कठीण आहे, म्हणून त्याने सरळ गोरेगावला येऊन रॉयल एनफिल्डच्या शॉपमध्ये भेट दिली आहे आणि नंतर त्याने त्याला जी त्याच्या मनात जी इच्छा होती ती बाईक त्याने बघून पसंत करून बाईक घेतलेली आहे. आणि त्याचा उद्या बड्डेसुद्धा आहे, तर त्याला बड्डे आहे म्हणून ती बाईक घेत नव्हता, पण त्याने आता हा मोबाईलसुद्धा चोरीला गेला तर हे ट्रॅव्हल रिस्की आहे म्हणून त्याने बड्डेच्या हेतूने त्याने बाईक आता बुकिंग केलेली आहे. तर ती आपल्याला 5 तारखेला येते आणि पोरगा आपला खूप आता जोरात जोमात असेल. हां, अजून त्याला काहीतरी आपण विचारूया, काय सांगायचं आहे तुला आता आपल्याला उद्या बड्डे आहे तुझा, तू बड्डेला नवीन गाडी येते, तर तुझ्याकडे काय आता तुझ्या मनातल्या भावना काय झालेल्या आहेत?
काय नाही, खूप खुश वाटतंय. म्हणजे असं वाटतं की जे होतं चांगल्यासाठीच होतं.
खुश वाटते? हां हां हां, बरोबर,
आणि तुम्ही पण कधी ट्रॅव्हल करत असताना सांभाळून करा, तुमच्या मौल्यवान वस्तू जपून ठेवा, ती महत्त्वाची गोष्ट आहे.
नक्कीच. हां, बरोबर आहे, बरोबर.
बाकी काय नाही, बाकी सगळं चांगलं चांगलं.
जे माझ्याकडून झालं आहे ते असं कुणाच्या बाबतीत होऊ नये, घडू नये.
हो नाही.
हां, तर चला मित्रांनो, आपण आता त्याचा शोरूममधून बाईक बाहेर काढतोय, त्याची एंट्री बघूया कशी आणि कोणती बाईक आहे ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. जे मी तुम्हाला बोललो होतो की बॅड न्यूज आणि गुड न्यूज, तर बॅड न्यूज तर मी सांगितलेली आहे, आता गुड न्यूज बघा कशी त्याची बाईक आता शोरूममधून आपण बाहेर काढणार आहे. हां,
ना 25 ते 30पर्यंत हे 5 इयर्स थर्ड पार्टी पण ते कवर होईल.
2030 पर्यंत.
लायबिलिटीमध्ये थर्ड पार्टी कवर आहे. बॅकरेस्ट पेंडिंग आहे, बॅकरेस्ट मी काढून देतो आउटलुक सर्व विंडशील्ड बॅकरेस्ट पण एकच आहे. मॅन्युअल बुक आहे 350.
तर मित्रांनो हे बघा, आता फायनली गाडी आपली आलेली आहे. हेल्मेट बघा डोक्याला आणि आपण आता गोरेगाव हायवेलाच आहे. तर आपल्या मित्राने रागाच्या भरामध्ये ही गाडी घेतलेली आहे. <laughs> बरोबर ना? आता त्याचं नेहमी ट्रॅव्हल जे होणार आहे या आपल्या रॉयल एनफिल्डच्या कंपनी नावाच्या हंटर मॉडेल या बाईकवरून होणार आहे. आता डेली ट्रॅव्हल करणार ना तू? कसं वाटलं तुला शोरूममधून गाडी बाहेर आणताना?
डेली डेली एकदम मस्त.
एकदम मस्त वाटलं.
म्हणजे असं वाटलं की देवाने काहीतरी घेतलंय पण काहीतरी परत दिलंय पण.
नक्कीच, म्हणजे तुझ्याकडून एक ती गोष्ट गेली, पण त्याच्यापेक्षा पण जास्त बेस्ट असं म्हणता येईल की ती गोष्ट आपल्याला देवाने दिलेली आहे.
पण दुसरी मोठी गोष्ट आली.
ती गोष्ट जर गेली नसती तर तुला बाईक भेटली नसती ना.
नसती भेट.
<laughs> तर एक इच्छा पण आपली एक पूर्ण झालेली आहे, एक स्वप्न पूर्ण झाले आहे.
एक स्वप्न पूर्ण झालं.
आज 35,000चा मोबाईल गेला, ठीक आहे, हरकत नाही, पण बाईक आली आहे. आताचं ट्रॅव्हल जे होईल ना हे आपलं बाईकवरून होणार आहे. जे पब्लिक ट्रान्सपोर्ट जे पब्लिक ट्रान्सपोर्टमधून होत होतं ते आता होणार नाही आहे. जे चोरीचं, पाकिट चोरी, मोबाईल चोरी किंवा आपल्या जे आपण इम्पोर्टेड ज्या गोष्टी आहेत ह्या चोरी होणार नाही आहेत. आता सुरक्षित तुला ट्रॅव्हल करायचं आहे डेली व्यवस्थित. हां, तू तुझी आणि गाडीची सगळ्या फॅमिलींची काळजी घ्यायची आहे. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओ इथेच थांबवतोय आणि आजचा आपल्या मित्राचा जो पण प्रवास होता हे बघितलं आणि त्याच्यामध्ये सगळं व्लॉगमध्ये डिटेल दिलेलं आहे. तुम्हीसुद्धा तुमची काळजी घ्यायची आहे आणि असंच चला तर मित्रांनो, व्हिडिओ इथे थांबवतोय. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करायला विसरू नका. भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.